नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
रोल.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भगवं वादळ मनोजदादा जरांगे पाटलांच्या रूपानं मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे. तुम्ही बघितलं आहे, काल मनोजदादांना मुंबईकडे रवाना करण्याकरता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव त्यांच्या पाठीमागं उभा आहेत. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यातनं भव्य मोठ्या प्रमाणामध्ये युवक असतील, आमचे युवती असतील, महिला असतील, वडीलधारी मंडळी असतील, लहान असतील, सगळा संसार घेऊन मनोजदादांना पाठिंबा देण्याकरता आज निघालेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातनं मोठ्या प्रमाणामध्ये मनोजदादांच्या मागणीचा, मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण मिळावं या मागणीसाठी सोलापूर जिल्ह्यातनं याआधीसुद्धा अतिशय आग्रहीय भूमिका मराठा समाजाच्या सोलापूर जिल्ह्याने वटावलेली आहे. आणि आजसुद्धा खास करून अक्कलकोटहून अमोलराजे मित्रपरिवार असेल, जन्मंजय राजे भोसले यांच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणात तुम्ही बघितलं असेल, अक्कलकोटवासीय सुद्धा आज मुंबईकडे रवाना होत असताना खरंच मला अभिमान आहे. मनोजदादासारखा प्रामाणिक कार्यकर्ता मराठा समाजाच्या मुलांना आरक्षण मिळावं याकरता जीवाची बाजी लावला आहे आणि त्या बाजीला साथ देण्याकरता आणि गरज पडली तर स्वतःची सुद्धा बलिदान देण्याची भूमिका घेणाऱ्या मनोजदादांना पाठिंबा देण्याकरता आज एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठा बांधव निघालेले आहेत. माझं सगळ्यांना आव्हान आहे, आपण आज जरी निघाल नसलात तर या उद्या निघा. आंदोलन हे कंटिन्यू राहणार आहे. जरी तुम्हाला जाता आलं नाही तर त्याच्यानंतर तुम्ही जा, जी लोक माघारी येतील, पण मनोजदादांची ही मागणी आपण लावून धरली पाहिजे. आणि आता ही आपल्या समाजासाठी शेवटची वेळ आहे आणि आता आपण सगळ्यांनी एकीचं स्वरूप दाखवलं पाहिजे आणि सरकारपाशी या मागण्यासाठी आग्रह धरला पाहिजे.
छत्रपती मराठा दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय जिजाऊ.
जय शिवराय. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.